भाजपा शिरपूर शहर, शिरपूर ग्रामीण मंडळ, सांगवी मंडळ आणि थाळनेर मंडळ यांच्या नव्याने घोषित झालेल्या कार्यकारिणीतील पदाधिकारी व सदस्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्याचा कार्यक्रम SM Patel auditorium येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमदार काशीराम दादा पावरा यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून भाजपा धुळे जिल्हा अध्यक्ष श्री रामकृष्ण खलाणे, माजी जिल्हा अध्यक्ष बबनरावजी चौधरी, शिरपूर तालुका अध्यक्ष किशोर माळी, शिरपूर शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल, लोकसभा प्रभारी तुषार रंधे, विधानसभा प्रभारी KD Patil sir, जिल्हा उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, संग्रामसिंग राजपूत, जिल्हा सरचिटणीस श्री देसले, व्यापारी आघाडी जिल्हा अध्यक्ष कैलास अग्रवाल, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष पिंटू शिरसाट, भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र राजपूत, महिला मोर्चा पदाधिकारी भैरवीताई, जिल्हा सरचिटणीस प्रभाताई कोकणी, आदिवासी आघाडीचे जयवंत पाडवी, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नरेंद्र सिंग सिसोदिया, मिलिंद पाटील, वासुदेव देवरी यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात नूतन पदाधिकाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. सूत्रसंचलन प्रवीण शर्मा यांनी केले, तर आभार प्रदर्शन भाजपा सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल यांनी केले.